नमस्कार. आत्ताच नुकताच अठ्ठावीस तारखेला आपल्या आवडत्या गायिका म्हणजे लता दीदींचा वाढदिवस होता. तसं बघितलं तर त्यांची आप आठवण आपण कधीच विसरू शकत नाही आणि गीतांच्या रूपात त्या नेहमी आपल्याजवळ आणि आपल्या हृदयात त्यांनी स्थान निर्माण केलं आहे. आपल्या स्म कायम स्मरणात राहतात. लता दीदींकडे बघितलं की दोन्ही खांद्यावर पदर, त्यामुळे सौज्वळ शालीनता लगेच दिसून यायची आणि मृदुभाषिक. त्यां त्यांच्यावर सरस्वतीचा वरदहस्तच होता आणि त्यांच्या मुखातून, कंठातून जणू काही सरस्वती वतते असं वाटायचं. आता लता दीदी होणे नाही, कधीच नाही. त्यांच्या कोकिळ कंठी त्यांना आपण म्हणतो, खरंच अक्षरशः कंठातून कोकिळ गा कोकिळा गात आहे असं वाटतं. तर आज माझी त्या प्रित्यर्थच लता दीदींवर एक कविता आहे, त्यांच्या स्मरणार्थ म्हणा, ऐकूया. लता दीदी. सूर हरपले ताल थांबले बोलही झाले मुके. सूर हरपले ताल थांबले बोलही झाले मुके. ऐन वसंतात गेली सोडून आता फक्त राहिली गीते. ऐन वसंतात गेली सोडून फक्त राहिली गीते. सप्तसुरांशी जोडून नाते संगीताशी केली मैत्री. सप्तसुरांशी जोडून नाते संगीताशी केली मैत्री. तुझ्या सम दुसरे होणे नाही पटवून दिलीस तू खात्री. तुझ्या सम दुसरे होणे नाही पटवून दिलीस तू खात्री. सौज्वळनी मृदुभाषिक राहणी तुझी खूप साधी. सौज्वळ अन मृदुभाषिक राहणी तुझी खूप साधी. सप्तसुरांची खाण आहे कोकिळकंठी लतादी. सप्तसुरांची खाण आहे कोकिळकंठी लतादी. जिंकले अवघे विश्व तू तुझ्या मधुर स्वराने. जिंकले अवघे विश्व तू तुझ्या मधुर स्वराने. म्हणून म्हणती तुला सर्व स्वर सम्राज्ञी मानाने. म्हणून म्हणती सर्व तुला स्वर सम्राज्ञी मानाने.
अभिमान तू भारताचा, भारतरत्न पुरस्कार विजेती. अभिमान तू भारताचा, भारतरत्न पुरस्कार विजेती. कंठात वसे सदैव तुझ्या देवी माता सरस्वती. कंठात वसे सदैव तुझ्या देवी माता सरस्वती. झालीस तू स्वर्गवासी, रसिकांच्या मनावर राज्य करून. झालीस तू स्वर्गवासी, रसिकांच्या मनावर राज्य करुनी. स्वर्गही असेल स्वागतास सज्ज तुझ्या. तेव्हा स्वर्गही असेल स्वागतास सज्ज तुझ्या. फुलांच्या पायघडा अंथरुणी, फुलांच्या पायघड्या अंथरुणी. तुझ्यासारखी दिदी सगळ्यांना हवी असते. त्यामुळे तू स्वर्गात गेल्यावर पण तिथे तुझं स्वागतच झालं असेल. तर अशी ही आमची आवडती लता. कविता आवडल्यास लाईक, शेअर, कॉमेंट जरूर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.